तर बघा, आमच्या नानी करते त्या भाकरी इथं. भाव ती चाललाय ती. तर बघा, आज मग नानी आता महालक्ष्मी ते उठायचे आहे का नाही?
हा. गौराई.
गौराई. कुठं गौराई म्हणते तर कोणी महालक्ष्मी म्हणतं, कोणी काय म्हणतं, आहे का नाही?
हा, देवी म्हणतं.
कोणी देवी म्हणतं. तर आम्ही इकडं महालक्ष्मी म्हणतो, आहे का नाही? तर जाण्या मला बी जायचंय आज. तर त्या बहिणीची वाट बघत बसली आहे. आता वाजले ते 11. तर ते मला म्हणलं भाकरी कर, मी म्हटलं करते. परत त्यांनाच काय वाटलं काय माहिती, म्हटलं राहू दे, माझी मीच करते. त्यांना बी काय तर वाटलं असेल की बा इरबळ तिकडं बी काम असतंय, आहे का नाही? इथं बी आल्यावर कामच.
हा. नाही चालली आता.
बघा, तर वडिलाला ती बरं आहे आता, चांगलं आहे. तर आता चालले ते नाणी बी बघायला, आहे ना नाणी?
हा.
अकलूजमध्ये आहे त्या अकला, काय म्हणतात, अकला हॉस्पिटल, अकला आयुष्यामध्ये. तर मी कालच आली बघून, रात्री 6-7 वाजता आली तिथून दवाखान्यातनं घरी, डबा ती केला. परत आता येताना त्यांना डबा ती दिला. किचनमध्ये असल्यामुळे लयच हे होतंय, गरम होतंय. त्यांना डबा ती दिला. मग ती गेला बारका भाव आता घेऊन. आता नाणी चालली त्या भाकरी ते करून जाते त्या. तर तुम्हाला दाखवते भावाची चारचाकी गाडी आहे का ना? तर त्या चारचाकीत जाणार आहे ते. झालंय, भाऊ एकदाच येतो वर्षात नाही एकदाच. महालक्ष्मीला तिथं आहे ना, कवा राख्या बांधा येत नाही, काय नाही.
दिवाळीला.
दिवाळीला नाही, कशाला नाही, फक्त तेवढ्याच बसवायला येतो. तर नानी, जाऊ का मी बाहेर? तर ही गाडी ती आहे. तर तुम्ही म्हणता का भाऊ माझा नोकरीला आहे ते आहे. तर हे गाडीत जाणार आहे ती. तर आता बसल्या तिथं जेवण करत. मी तुम्हाला माझी शिर्डी दाखवू का? शिर्डी दाखवते. हे आहे आपल्या आईचं घर. तुम्ही तर त्या दिवशी बघितलंच की. हे आहे. तर दादाचा खेळ चालला आहे नवीन घरात. काय करतोय बाळा?
डोंगर बनवतो.
डोंगर. तर पहिला द्या.
तर का इथं आईनं बी बघा असं महालक्ष्मी बसवलं तर ते कसलं दवाखान्याचा राडा आणि ते लय लय टेन्शन, म्हणजे लय टेन्शन असते. तर मी केलं तर ते तसलं कसलं दोरं बिरं घेते ते ते घेतलं दोरं ते तसलं काय चुलतीलाच म्हणलं या नाणी मला काय कळत नाही म्हणलं. आता मग घरी सासूच्या इथं आहे ते, पण आपल्याला एवढं त्याचं काही नॉलेज नाही की सगळे सासूच करते. दरवर्षी मी असायची, पण ते पुण्याला दिल्यापासून मी आता बाहेर जात नाही. तर इथं वरण भात ते केलं तर तुम्हाला दाखवते. त्यांनी बोलवून घेतलं म्हणून तसेच गेले. तर बघा इथं असंच पीठ ठेवलं झाकून. हो का, दोन चपात्याचं राहिलं इथं दोन तीन डब्यापुरताच केलं पड्डेस ना. आणि एक चपाती राहिली. इथं वरण केलं तर वरण ते दिलं डब्याला. इथं भात केलता. तर आता तिकडं मला बोलवलं होतं चेपायला, मग तिकडं गेलते. तर आता बरं वाटतंय, अजून 2 दिवस ठेवणार आहे ते. ते चाललाय खेळ. तर सीताफळाला सीताफळ बघायचे किती आले ते मोठी बघा. हां, आणि ते लिंबू आहे बरं का, ते लिंबू आहे. इथं जास्वंद आहे, हे सकाळीच फुलं तोडली होतं. हे कढीपत्ताचं झाड एक नंबरच वास येतोय. आणि ते तसलं काय म्हणते त्याला, थांबा तुम्हाला दाखवते. तसल्या फुलाचं काय मला येत नाही ना. बघा हे असं पाण्यात पडतं ते, त्याला काय म्हणते ते काय माहिती. तर असं एवढं मोठं झाड आहे, सगळं रानात फुलंच आहे ती सगळी कुठं बी. तर माझी शिर्डी कुठं आहे तुम्हाला दाखवते मी. शिर्डी आणि बोकड हो का, हो का, ही आपली शिर्डी हो का. आईनं वडील सांभाळते माझी शिर्डी. ही बोकड आहे, ही शिर्डी आहे. चला आता जाऊ आपण भावाकडं. का आमच्या वहिनी ही चालले ते आता पुण्याला असते ते बरं का. ही भाऊ बी चाललाय. भाऊ निघाला का आता?
बाय
बाय. का ही परी कशी आहे बघ, परी आहे का बघितलं का? लय आगाव आहे पण बघा सारखी रडते. तिला आता पुण्यातली सवय आहे त्याच्यामुळं खेड्यात नाही. तर वय कोण? तर वहिनी आता तुम्ही कधी येणार हो?
आता दिवाळीला.
दिवाळीलाच का?
हो.
तर वहिनी चालले ते दिवाळीला.
बघा, बाय बी करते त्या. ऐ पिलो, बोल रे थोडा.
बाय कर.
बाय बाय कर. बाय बाय, चाललो म्हणा आम्ही आमच्या गावाला. पादी त्यांना, पादी की, पादी की. हा, एकदा पादी की.
तू कर ग.
तू कर ग बाय, तू कर की एकदा. हा. तर चला आता बाय. भाव एकदा चाललाय तर बाय कर.
बाय.
Bye bye. Kilo कर की एकदा बाय कर की. बघा, आहे का? तर चला, बाय आता.